दुःख आणि वेदना, जाणवया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, तेव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना. धमन्यातील रुधिरास या खल भेदण्याची आस दे, धमन्यातील रुधिरास या खल भेदण्याची आस दे, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. सन्मार्ग आणि संमती लाभो सदा सत्संगती, नीती ना हो भ्रष्ट कधीही आले जरी संकटे किती. आलेल्या प्रत्येक संकटाला सोन्याची किनार असते, हे ज्यांनी ओळखलं आणि इथल्या शोषित, वंचित, दलित, कष्टकरी, कामगार, शेतकरी, महिला व विद्यार्थी यांच्या जीवनाचं सोनं केलं, ते कैलासवासी बापूसाहेब आचार्य गजाननराव गरुड यांच्या कार्याला वंदन तसेच पावन स्मृतीस अभिवादन. ती माता ती कांता, शिक्षक ती सेवक ती, ती माता ती कांता, शिक्षक ती सेवक ती, कलावती शास्त्रज्ञा विविध गुणे नटते ती, ती विश्वाची प्रतिभा, ती विश्वाची प्रतिभा, समृद्धी तिच्यामध्ये वसे, संस्कृती जणू समूर्त स्त्री तिचं नाव असे. प्रथमतः या नारी शक्तीला विनम्र अभिवादन करतो. मी कोड क्रमांक 5 विषयाच्या समर्थनार्थ उभा आहे की आजची स्त्री आत्मनिर्भर आहे. आपण थोडं इतिहासाकडे पाहूया. शिवबाचं मन व मस्तक घडवणारी चारित्र्यशील, न्यायी, धर्मनिरपेक्ष, धार्मिक, प्रजावत्सल राजमाता जिजाऊ. 1882च्या फिल्टर डाऊन थेरीचे एन्काउंटर करून जिनं आपल्या सर्वांसाठी शिक्षणाची सोय केली ती माता सावित्री. जिनं शेणगोवऱ्या थापून तुमच्या संविधानाची निर्मिती केली ती माता रमाई. केवळ गाईच्या वासराच्या अंगावरून रथ गेला म्हणून स्वतःच्या मुलाच्या अंगावरून रथ चालवणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी. संपूर्ण भारत आपल्या टाचेखाली आला पाहिजे असं स्वप्न उराशी बांधून ठेवणाऱ्या हिंदुस्थानच्या सर्वात मोठ्या बादशाला मातीत गाडणारी रणरागिणी ताराराणी. एवढी सारी इतिहासातील उदाहरण असताना आपण कसं काय म्हणू शकतो की स्त्री आत्मनिर्भर नाही? आता हे तर इतिहासातलं झालं, आता आपण थोडं वर्तमानाकडे येऊया. जर स्त्री आत्मनिर्भर नसती तर कल्पना चावला अंतराळात कसं काय पोहोचल्या बरं? जर स्त्री आत्मनिर्भर नसती तर PT Usha जागतिक मंचावर कस काय धावल्या? जर स्त्री आत्मनिर्भर होती तर मेरी कॉम जगज्जेत्या मुष्टियोद्धा कस काय बनल्या? निर्मला सीतारामन या देशाचा अर्थसंकल्प सादर करताय, हे काही दुर्बलतेचं लक्षण आहे? आजची स्त्री खऱ्या अर्थानं आत्मनिर्भर आहे याचं सर्वात चांगलं आणि सर्वात अलीकडलं उदाहरण जर मी दिलं तर ते म्हणजे ऑपरेशन सिंदूर असेल. त्यातील विंग कमांडर व्योमिका सिंग असो की मग कर्नल सोफिया कुरेशी असो. आणि एवढंच काय तर या देशाच्या सर्वोच्च पदावर म्हणजेच राष्ट्रपती पदावर आज या देशाच्या स्त्रीच आहे, तरी आपण कसं काय म्हणतो की आजची स्त्री आत्मनिर्भर नाही? बरेच जण म्हणतात की आजच्या स्त्रीच्या जीवनात समस्या आहे, तर मला ते सांगावंसं वाटतंय की स्त्रीच्या जीवनात समस्या आहे आणि समस्या आणि आत्मनिर्भर याचं कुठेच समतोल साधत नाही. उलट त्या समस्यांना तोंड देण्याची जी क्षमता असते त्याला खऱ्या अर्थानं आत्मनिर्भरता आपण असं म्हणू. बऱ्याच जणांना आत्मनिर्भरतेची व्याख्या सांगली की म्हणजे निर्णय स्वातंत्र्य म्हणजे आत्मनिर्भरता, केवळ नोकरी न करणं आणि स्वतःच्या जीवनाचं संपूर्ण नियंत्रण स्वतःकडे असणं ही म्हणजे आत्मनिर्भरता. बरोबर आहे, मी काही नाकारत नाही आपण या गोष्टीला, परंतु मी आपल्याला काही प्रश्न विचारू इच्छितो. आजची स्त्री स्वतः निर्णय घेत नाही का? ती दुसऱ्यांच्या बोलण्याने वागते का?
जर स्त्री आत्मनिर्भर असती तर मग आज इथे मुलं म्हणून स्पर्धक फक्त दोन जण आहे आणि मुली म्हणून पहा किती सारे स्पर्धक आहे. आपल्याला कळायला हवं की खऱ्या अर्थानं म्हणजे स्त्री आत्मनिर्भर आहेत, फक्त आपण वेगळ्या दृष्टिकोनाने विचार करतोय, हे आपण थोडं लक्षात घ्यायला हवं. तसंच आपल्या महाराष्ट्रात आपण पाहू शकतोय की बरेच काही आपल्या महाराष्ट्राचे माझ्या मते मुख्य सचिव म्हणून सुद्धा स्त्रीच आहे. हे सुद्धा आपल्याला आत्मनिर्भरतेचं लक्षण दिसतं. तसंच बरेच जण सांगतायत की आज स्त्रीवर अत्याचार होत आहे, स्त्रीचं शोषण होतंय, स्त्रीचं शोषण होतंय, स्त्रीचा अत्याचार होतोय. यात स्त्रीची कुठलीच असमर्थता नाही, तर हे आपल्या समाजाचं अपयश आहे असं मला वाटतं.
बरोबर.
तसंच आजची स्त्री खऱ्या अर्थाने इतकी सक्षम आहे की ती स्वतः नोकरी करून स्वतःच्या परिवाराचं सुद्धा लक्ष ठेवते. आज काही म्हणतात की ग्रामीण भागातील स्त्रिया आपल्या परिवाराच्या बोलण्याने चालतात, तर खऱ्या अर्थाने ते परिवाराच्या बोलण्याने चालत नाही, तर त्या सहन करत असतात, कारण ते धैर्यशील आहे, ते शौर्यशील आहे आणि त्यांच्याकडे कुटुंबाला एकत्र ठेवण्याची कला आहे. म्हणून खऱ्या अर्थाने स्त्री आत्मनिर्भर आहे. आणि मी कविवर्य दुष्यंत कुमार यांच्या वतीने स्त्रीला आत्मनिर्भर करण्यासाठी एवढंच म्हणेल, हो रही है पीर पर्वत सी पिघलनी चाहिए, हो रही है पीर पर्वत सी पिघलनी चाहिए, इस हिमालय से कोई गंगा निकलनी चाहिए. हर नगर में, हर गली में, हर शहर हर गांव में, हर नगर में, हर गली में, हर शहर हर गांव में, हाथ लहराते हुए हर लाश चलनी चाहिए. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि सूरत बदलनी चाहिए, ये सूरत बदलनी चाहिए. मेरे सीने में नहीं तेरे सीने में सही, हो कहीं भी हो आग, बस ये आग जलनी चाहिए, आग जलनी चाहिए, आग जलनी चाहिए. आज स्त्री आत्मनिर्भर आहे, आत्मनिर्भर होती आणि बऱ्याच प्रमाणे आज स्त्री आत्मनिर्भर होते. 2016-17 मध्ये माझ्या मते स्त्रींचा आत्मनिर्भरतेचा आकडा 41.6% असा काही होता, तर आज 2024-25 मध्ये तो आकडा 52.6 एवढा पोहोचलाय. स्त्रीची आत्मनिर्भरतेकडे वाटचाल सुरू आहे असं मला वाटतं. आणि एवढं बोलून मी आपल्याला एवढीच गोष्ट स्पष्ट करतो, स्त्री आत्मनिर्भर आहे आणि काही गोष्टी अशा असतात की आपण ते दुसऱ्या दृष्टिकोनाने बघतो. म्हणून खऱ्या अर्थाने स्त्री आत्मनिर्भर आहे आपण लक्षात घ्यायला हवं. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय नारी शक्ती.
भावाची पाठराखीण बहीण तू, मैत्री जपणारी सखीन तू, असे या दामिनीला कानकिनी बनवलं जातं. एक संस्कृत मधली विचार आहे, यत्र नार्यस्तु पूज्यते रमन्ते तत्र ते देवता. यत्र नार्यस्तु पूज्यते रमन्ते तत्र ते देवता. याचा अर्थ जिथे स्त्रियांना पूजले जाते, रुजले जाते, मान दिले जाते, तिथे स्त्रियांना मान दिले जाते, तिथे देवाचे स्थान असते.
पण अजूनही स्त्रियांना मान दिला जात नाही. जसे की मंदिरात काली माता, दुर्गा माता, लक्ष्मी माता यांना पूजले जाते, पण यांचे रूप घेऊन आलेली स्त्री आज सुद्धा विटंबना सहन करत आहे. तुम्हाला असं वाटतं की स्त्री सुरक्षित आहे, पण किती टक्के? 20 किंवा 25%. बाकी स्त्री अजूनही सुरक्षित नाही. ग्रामीण भागातल्या स्त्रियांचं तर जीवनच वेगळं आहे. ग्रामीण भागातल्या स्त्रियांना घरामध्ये किती आदर असतो, घरामध्ये किती आदर असतो. नवरा घरी आल्यावर त्याच्या दडपणाखाली राहायचं, धाकाची नजर, मोठा आवाज, काही मत मांडत असताना त्याला ऐकून घ्यावं लागतं. तर अशी स्त्री खरोखर सुरक्षित असेल का हो? तर नाही. मी तुम्हाला सांगतो, एक स्त्री 9 महिने आपल्या पोटात एका जीवाला सांभाळून घेते, त्याला जगात आणते, त्याचं जगाशी नातं जोडते, त्याला जग दाखवते, तरी पण ती स्त्री सुरक्षित नाही. जर स्त्री नसली असती तर हे सगळं शक्य झालं असतं का हो? तर नाही. मी तुम्हाला सांगतो, छळ का बंद होत नाही, चिमुकलींना न्याय काय मिळू शकत नाही? अहो, आपल्या महाराष्ट्र राज्यात एका रात्री नोटबंदी होऊ शकते, आपल्या महाराष्ट्र राज्यात एका रात्री मुख्यमंत्री बदल होऊ शकतो, आपल्या महाराष्ट्र राज्यात एका रात्री लॉकडाऊन होऊ शकतो. मग या चिमुकलींना न्याय काय मिळू शकत नाही? या चिमुकलींना न्याय काय मिळू शकत नाही? मी तुम्हाला सांगतो की रावणाने फक्त सीतेवर हात टाकला होता, तर त्या रावणाला दरवर्षी नीतिनियमानं जाळवलं जातं. त्या रावणाने फक्त सीतेवर हात टाकला होता, तर त्या रावणाला दरवर्षी नीतिनियमानं जाळवलं जातं. मग या नराधमानं आपल्या यज्ञबाळावर, चिमुकली यज्ञबाळावर मोठा दगड टाकला आणि हात टाकला, तरी या नराधमाला अजूनही फाशी देता येत नाही. माझं सांगायचा मुद्दा इतकाच की मी तुम्हाला सांगतो, त्या रावणाला जसं की दरवर्षी नीतिनियमानं जाळवलं जातात, पण माझा सांगायचा मुद्दा एवढा की त्या नराधमाला काय केलं पाहिजे आणि कसं काय केलं पाहिजे हे तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. मित्रांनो, मुख्यमंत्री साहेब, तुम्ही लाडकी बहीण योजना बनवून पैसे देण्यापेक्षा सुरक्षित माझी बहीण योजना बनवून सुरक्षा द्या. कारण की आता बहिणींना 1500 रुपयाची गरज नाही, तर तुमची सुरक्षेची गरज आहे, सुरक्षेची गरज आहे.
Very good, very good, very good.
तुम्हाला सांगतो की सापालाही श्राप आहे गर्भवती स्त्रीला बघताच अंध होण्याचा, की सापालाही अंध आहे गर्भवती स्त्रीला बघताच अंध होण्याचा, मात्र तू मात करतोय का स्त्रीला बघून त्रास देण्याचा, मात्र तू त्रास देतोय का स्त्रीला बघून त्रास देण्याचा. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यात एक एक महिन्यात, दोन दोन महिन्यात, तीन तीन चार चार बलात्कार होतात, तर खरोखर स्त्री सुरक्षित असेल का? तर नाही. मला तर एक कविता आठवते, वाईट वाटतं राजा या जगात जगावं लागतं, आपल्या महाराष्ट्र राज्यात उपोषण करावं लागतं. वाईट वाटतं राजा या जगात जगावं लागतं, आपल्या महाराष्ट्र राज्यात आई बहिणी कुठलीच राहिली नाही नाती, शासन करणाऱ्या तरवारींच्या गंजून गेल्या पाती. वाईट वाटतं राजा या जगात जगावं लागतं, 3-3 4-4 वर्षाच्या चिमुकलीवर अन्याय व्हावं लागतं. मुख्यमंत्री साहेब, मी तुम्हाला असं वाटत असेल की मी सरकारला थोडा उंच आवाज करून बोलतोय, पण असंही नाही, जी सध्याची रिअलिटी चालू या विषयावरच मी सरकारला बोलतोय.
आणि मी तुम्हाला सांगतो की स्त्री ए स्त्री, तुझं 50% आरक्षण फक्त कागदावर राहणार. स्त्री ए स्त्री, तुझं 50 टक्क्याचं स्वातंत्र्य फक्त कागदावर राहणार आणि 100% शोषण तुझंच होणार. स्त्री ए स्त्री, तुलाही मन आहे, त्यांना कधी कळणार? तुझ्या न्यायासाठी हे फक्त भाषण करणार, तुझ्या न्यायासाठी हे फक्त भाषण करणार. आता अन्याय करणाऱ्यांना चेचावं लागणार, नाही तर माझा प्रश्न अनुत्तरित राहणार की स्त्री ए स्त्री, तू स्वातंत्र्य केव्हा होणार? स्त्री ए स्त्री, तू स्वातंत्र्य केव्हा होणार? अहो, आपली मागे 2-3 दिवसाची गोष्ट आहे की हिंदू शेरनी अर्शिताई ठाकूर याला पोलिसांनी मारलं, गाडीत घेऊन मारलं. अहो, त्या हिंदू शेरणीची काय चुकी होती हो? त्याला न्याय देत नाही आणि तुम्ही त्या हिंदू शेरणीला मारता हो, तर खरी स्त्री सुरक्षित असेल का? तर मग मी म्हणतो की ताईंनी म्हटलं आपल्याला मागेशी की स्त्री सुरक्षित आहे, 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 पण मी ताईला सांगतो की स्त्री सुरक्षित नाही, नाही, नाही. धन्यवाद.
छान, पण आपण एक विचार केला की ती जिजाऊ मात्र आत्मनिर्भर होती का? तर आपल्या पुढे एक प्रश्नचिन्ह उभे राहते. तर नाही, जिजाऊंच्या पाठीवर शहाजी भोसले यांचा हात असल्यामुळे जिजाऊ आत्मनिर्भर झाल्या. पण या पापी जगामध्ये एखादी स्त्री अथवा मुलगी जिच्या पाठीवर कुणाचाच हात नाही, तिचा काय या पापी जगात काय हो? यावर सरकार काही उपाययोजना का नाही करत आहे? याचे कारण मी सांगते ना की आजकाल सरकार हे नाही बघत आहे की कुणाला मदत हवी. सरकार हे बघताय की आपल्याला मतदान कसे मिळेल, म्हणून सरकारने यावर काही उपाययोजना केली नाही. माझं स्वप्न होतं की मोठं होऊन डॉक्टर बनायचं, की माझं स्वप्न होतं मोठं होऊन डॉक्टर बनायचं आणि गरजू आणि गरिबांची सेवा करायची. पण आता भीतीशी वाटते की नको, कारण ती कोलकाता राज्यातील मुलगी आपल्याच आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी डॉक्टर झाली. पण एका भडव्याला लाज नाही वाटली की आपलीच मावशी बहीण घरामध्ये आहे आणि तिच्यावर बलात्कार झाला, पण मात्र कुणी काय केलं नाही ना, आरोपी मात्र मजेत आहे. आणि ज्याने काहीच केलं नाही, ज्याने काहीच केलं नाही तो देवाच्या घरी, आणि ज्याने गुन्हा केलाय तो मस्त सरकारच्या भाकरी खातोय आणि सरकारही त्याला भाकरी खावडताय. याच जागी जर पंतप्रधान आणि मुख्यमंत्रीची मुलगी असती ना, तर साऱ्या भारत देशामध्ये आग लागली असती आणि लंकाही जळून राख झाली असती, लंकाही जळून राख झाली असती. भारतातील एक नवरा म्हणतो आजची स्त्री आत्मनिर्भर असावी, की भारत देशातील एक नवरा म्हणतो आजची स्त्री आत्मनिर्भर असावी, पण त्यात माझी बायको नसावी, त्यात माझी बायको नसावी. ही आहे भारतातील पुरुष मंडळीची गर्जना. आज जरी यासारख्या आज्या मावश्या म्हणतात मुलगा हा वंशाचा दिवा आहे, पण मुलगी तुमच्या वंशाची पणती का नाही होऊ शकत? कारण तुम्ही तिला हातभार नाही लावत आहे. जरी तुमचा मुलगा एका अंशाचा दिवा झाला ना, तरी आमची मुलगी दोन अंशाची पणती होऊ शकते. तरी पण आज्या मावश्या म्हणतात की मुलगा हा अंशाचा दिवा आहे. जेव्हा एका मुलीचं लग्न होतं ना, तेव्हा तिला आशीर्वाद दिला जातो, अष्टपुत्र भव.
जेव्हा एका मुलीचं लग्न होतं, तिला आशीर्वाद दिला जातो की अष्टपुत्री भव, अष्टपुत्र भव. पण मुलीला अष्टपुत्री भव असा आशीर्वाद का दिला जात नाही? याचे कारण स्त्री आत्मनिर्भर नाही. अगं बाई, ज्या ज्या दीदी माझ्या पहिले बोलल्या की स्त्री आत्मनिर्भर आहे, तुम्हाला इतकं साधं कळत नाही का की अपवाद अपवादच असतो ग बाई, तो नियम बनू शकत नाही. आणि काही काळापूर्वी एका, आठवतो का तो दिवस ज्या काळी एका चिमुकलीवर बलात्कार झाला? आठवतो का तो दिवस जेव्हा एका चिमुकलीवर बलात्कार झाला? ती यज्ञा एका बाहुलीप्रमाणे होती, पण मात्र कुणीच काही केलं नाही. याचे कारण असे की भारत हा एक समृद्ध देश आहे. भारतामध्ये सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट सारखे उच्च न्यायालय आहे. पण ज्या दिवशी भारतामध्ये बलात्कार घडले त्या दिवशी कुठं होते हे कोर्ट? भारतातील लोक आज हे बघताय की आपल्याला पैसा कसा मिळेल. भारतातील सगळे लोक पैशाच्या मागे धावताय, पण मदत कुणाची करायला मात्र कुणीच तयार नाही. आजकाल जेव्हा एका मुलीचं लग्न होतं तेव्हा लग्नाआधी मुलीचा पगार विचारला जातोय आणि मुलीचा पगार जर मुलाच्या पगारपेक्षा जास्त असेल ना तर ते लग्न केलं जात नाही. याचे कारण असे की मुलाचा एगो हर्ट होतो. त्या मुलाचा जरी एगो हर्ट होत असला तरी त्या मुलीचा नाही एगो हर्ट होत का? तिला नाही राग येत का? पण याचा विचार कोणीच करत नाही. ते म्हणतात ना, स्त्रीचा तुम्ही आधीच मोडला कणा, ते म्हणतात ना, स्त्रीचा तुम्ही आधीच मोडला कणा. आणि नुसतं आत्मनिर्भर म्हणा, नुसतं आत्मनिर्भर म्हणा, नुसतं आत्मनिर्भर म्हणल्याने जर काही झालं असतं ना तर आज हा भारत देश समृद्ध क्रमांक 1 वर राहिला असता. लड़कियां कभी हारती नहीं, उन्हें हराया जाता है. कि लड़कियां कभी हारती नहीं, उन्हें हराया जाता है. और जमाना क्या कहेगा यही कहकर बचपन से चुप कराया जाता है. और जमाना क्या कहेगा यही कहकर बचपन से चुप कराया जाता है. म्हणूनच म्हणतोय का हा जग बेटी बचाओ बेटी पढाओ. म्हणूनच म्हणतोय का हा जग बेटी बचाओ बेटी पढाओ. नजर आवर, नजर आवर मनुष्या, सुधारण्याचा प्रयत्न कर. आताही वेळ आहे. जरी भारतातील जयवंत दादा म्हणाला आणि तो दादाही म्हणाला की स्त्रिया येथे भाषणामध्ये स्त्रियांपेक्षा पुरुषांपेक्षा स्त्रियाचं प्रमाण जास्त आहे. याचे कारण असे की स्त्री आजही पूर्णपणे सुरक्षित नाही. त्यांना कुणी अधिकार दिला हो? आजकाल आपल्या देशामध्ये एका स्त्रीची गर्भलिंग तपासणी करत आहे आणि ज्या काळी एका मुलाचा जन्म होत होता त्याची आजी त्याची नाळ घरातल्या मागे माटीमध्ये जाऊन दाबायची, पण आपल्या या डॉक्टरांनी त्याची नाळ मात्र गटारीतच घालवली. याचे कारण असे की आजही पूर्णपणे स्त्री ही सुरक्षित नाही. इतके शेवटी जाता जाता एवढंच बोलते, हुंडा देऊ नका, हुंडा घेऊ नका, की हुंडा देऊ नका, हुंडा घेऊ नका. काय दिसतंय? आज दररोजच्या पेपरात एक बातमी वाचली, एका मुलीच्या वडिलांनी हुंडा दिला नाही म्हणून तिला मारहाण करण्यात आली.
बेटी हो गई जवान तो हाथ कर दो पीले इसके, कि बेटी हो गई जवान तो हाथ कर दो पीले इसके, पढ़ लिख कर ये क्या करेगी, दिन रात चूल्हा चौखट इसके, दिन रात चूल्हा चौखट इस पे. आज भी ये समाज में अपनी खुशियों की हकदार नहीं, कि आज भी ये समाज में अपनी खुशियों की हकदार नहीं. कहाँ कहाँ और किस किस से लड़कियां खुद को बचाएंगी, कहाँ कहाँ और किस किस से लड़कियां खुद को बचाएंगी. हर गली हर समय किसी नए रावण से टकराएंगी. और सड़कों पर खड़े होकर लड़कियों को घूरने वालों, ये बात याद रखो कि तुम्हारे घर भी एक दिन नन्ही सी परी आएगी, तुम्हारे घर भी एक दिन नन्ही सी परी आएगी. जय हिंद, जय भारत.
त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त नेहमीच वक्तृत्व स्पर्धा आणि खुला गट वादविवाद स्पर्धा होत असतात आणि याच विद्यालयातले काही विद्यार्थी आज गावामध्ये सरपंच म्हणून, सदस्य म्हणून काम करत आहेत आणि अतिशय चांगले वक्ते आहेत. थोड्या वेळापूर्वी कैलास भाऊ चौधरी आता इथं ब्लँकेट देऊन गेलेत, हे आपल्याच विद्यालयाचे विद्यार्थी आहेत आणि मोठमोठ्या सभा गाजवतात. दीपक भाऊ असेल, गावातील चंद्रकांत पाटील असेल, हे सगळे आपल्या विद्यालयाचे विद्यार्थी. मित्रांनो, शाळा ही संस्कार देणारी एक व्यासपीठ आहे आणि ते आपल्या विद्यालयात एक अतिशय चांगलं चोख काम करत असते. 5 ते 7 आणि 8 ते 10 या दोन गटामध्ये या मुली ज्या बोलल्यात, मन भरून आलं आणि धन्यवाद देतो मी विद्यालयाला. अशा पद्धतीचे विद्यार्थी वक्तृत्व स्पर्धेत आपण घडवले आणि घडवतो आहोत आणि आपल्या शाळेचं नाव संस्थेत एक नंबर आहे. मित्रांनो, खुला गट होत होता आणि त्याच खुला गटात पाहिजे तशा पद्धतीने स्पर्धक मिळत नव्हते आम्हाला. मग 2009ला बापूसाहेबांच्या 25व्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही थोडा या कार्यक्रमात बदल केला आणि मला ज्या महान विभूतीने लावलं असे आमचे कैलासवासी शिवलालभाऊ राजपूत यांचं काहीतरी ऋण आपण परत करावं म्हणून मी विद्यालयाच्या मुख्याध्यापकांना, त्या काळच्या कमिटीला हे सर्व सांगितलं की मी काहीतरी पैसे बँकेत ठेवून येतो आणि त्याच्यातनं येणारं व्याज हे आपल्या विद्यालयात दरवर्षी वादविवाद स्पर्धेद्वारे विद्यार्थ्यांना दिलं जावं. विद्यालयाने आणि संस्थेने हे एका क्षणात मान्य केलं. आणि मित्रांनो, आजही या स्पर्धा इतक्या इतक्या उत्साहात होत आहेत, याचं हे सर्व श्रेय विद्यालयाला देतो आणि संस्थेला देतो. मागच्या वेळेस आदरणीय संजय दादा गरुड यांना मी भेटायला गेलो काही कामानिमित्त. दादांना या उपक्रमाविषयी माहीतच होतं आणि मला आवर्जून दादांनी विचारलं, सर, या स्पर्धा व्यवस्थित चालताय की नाही? आता तुम्ही नाहीये. मी दादांना अतिशय आनंदाने सांगितलं, दादा, आपल्या शाळेच्या प्रथा परंपरा आहेत, या अशाच चालत राहणार आहेत. ही स्पर्धा मी सुरू केली असं नाही, मी फक्त याच्यामध्ये भर टाकली की विद्यार्थ्यांना काहीतरी आर्थिक काहीतरी दिलं तर विद्यार्थी अधिक जोरात बोलतील. आणि जे कैलासवासी आचार्य बापूसाहेब गरुड यांच्या अंगी वक्तृत्व होतं, काही विद्यार्थ्यांनी सांगितलं की बापूसाहेबांना सर्व भाषा अवगत होत्या आणि ते विधानसभा का विधान परिषद गाजवत होते. सर्व जाणकार मंडळी इथं बसलेले, यांना सर्व माहिती आहे. तर या सर्व गोष्टींना पुढे चालना मिळावी हा हेतू या स्पर्धेचा होता मित्रांनो. आणि अशी आपली विद्यालय या स्पर्धा अतिशय जोरात पूर्वी चालवत होते, आजही चालवत आहे आणि पुढेही चालवत राहणार. अशा पद्धतीने आपली ही संस्था आपल्या मायपोट संस्था आहे आणि या संस्थेत या सर्व गोष्टींना फार महत्व आहे. असो मित्रांनो, आपल्या या स्पर्धेसाठी सर्वांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. पंचक्रोशीत विद्यालयांमध्ये या गोष्टींचं आपण सर्वजण एक प्रकारचं हे माहिती प्रसारित करत चला की दरवर्षी 20 डिसेंबरला या शाळेत अशा स्पर्धा होतात आणि जास्तीत जास्त विद्यार्थी कसे सहभागी होतील असं सर्वांनी प्रयत्न करावेत. असं मी या ठिकाणी एक मत माझा मांडू इच्छितो. आणि या विद्यालयाने मला बोलवलं आणि या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला एक चांगल्या पद्धतीचे मला कार्यक्रम अनुभवायला मिळालं. मी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देवापेक्षा हे देव महत्वाचे आहे. काही मारायचं नाही, त्यांना दाटायचं नाही. तर मित्र, आम्ही आधी बापू साहेबांच्या पुतळ्याचं पूजन केलं आणि नंतर या ठिकाणी स्थानापन्न झालं. खरी प्रेरणा आजचा जो कार्यक्रम आहे ना, वादविवाद स्पर्धा, ही खरी प्रेरणा आम्हाला बापू साहेबांकडून मिळालेली आहे. म्हणून आम्ही त्या पुतळ्याचं आधी पूजन केलं. आमचं कर्तव्य आहे ते. परदेशी सरांनी जे या ठिकाणी योगदान केलेलं आहे त्यामागे ती प्रेरणा कारणीभूत आहे. बापूसाहेबांची प्रेरणा होती, हे विद्यार्थी, खेड्यातले विद्यार्थी तयार झाले पाहिजेत, शिक्षणाकडे वळले पाहिजेत, ही प्रेरणा बापूसाहेबांची. खूप बोला, खूप शिका, मुद्देसूद बोला, वेगवेगळ्या विषयांवर बोला, ही बापूसाहेबांची प्रेरणा होती. आणि म्हणून आम्ही ही या ठिकाणी वादविवाद स्पर्धा अनेक वर्षांपासून आयोजित करतो आहोत. आणि या ठिकाणी या मध्ये आपण सगळे सहभागी झालेला. विद्यार्थी मित्रांनो, मुली आणि मुलं, एक मिनिट, हा बोलू नका. हे बघा, हा मॅडम त्या बसलेल्या आहेत, शांत बसल्या, शांत बसल्या आहेत. हे बघा, तुमच्यामुळे खरं कार्यक्रमाला शोभा आहे. स्पर्धक कोण? विद्यार्थी, कॉलेजमधून आलेले. श्रोते कोण? तुम्ही. अरे आम्ही फक्त शोभेच्या वस्तू आहोत, फक्त शोभेच्या वस्तू. खरी शोभा तुमच्यामुळे, आमच्यामुळे नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी खूप वेळ दिला, शांत बसले, त्याबद्दल तुमचं खूप खूप कौतुक, खूप टाळ्या वाजवा, खूप वाजवा. असते ना, तर ही वनराई किंवा ही इमारत आणि हे शिक्षक Shelke madam, nothing nothing nothing.
तुमच्यामुळे आमची किंमत आहे, तर तुम्ही फार मूल्यवान आहात. मात्र एक शिकायचं, या वादविवाद स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आमचे मित्र मैत्रिणी, त्यांनी किती विचार मांडले हो, त्यांचं मी अभिनंदन करतो. खूप टाळ्या वाजवायच्या त्यांच्याबद्दल. त्यांना ज्यांनी मार्गदर्शन केलं, ज्या कॉलेजेसमधून उच्च माध्यमिक विद्यालयातून ते आले, त्या माध्यमिक विद्यालयाच्या प्राचार्य असतील, त्यांचे मार्गदर्शक असतील, त्यांचं मी आभार मानतो. मित्र, हे स्पर्धक जे होते त्यांनी एक चांगली मांडणी केली विषयाची. काही स्पर्धकांनी दुसऱ्या स्पर्धकाचे मुद्दे खोडण्याचा प्रयत्न केला आणि हा जो गुण आहे ना, वादविवाद स्पर्धेतला महत्वाचा गुण आहे. एखाद्या बोलून गेलेल्या स्पर्धकाचे मुद्दे खोडून काढणे महत्वाची गोष्ट आहे. तोही प्रयत्न विद्यार्थ्यांनी केला. आमचे स्पर्धक खूप आत्मविश्वासानं बोलत होते, खूप आत्मविश्वासानं बोलत होते आणि हेच धैर्य त्यांच्यामध्ये निर्माण करण्यासाठी.